चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
चिंब पावसान रानो झालं आबादानी.
अजय तुम तो धोखेबाज हो, वादा करके.
ओ
मग मोना
बाय बाय बाय, झालं बाय बाय साहेब तुमचं दर्शन. हा
कुठं निघाले होते असे नुसतं नादामध्ये नुसतं लटपट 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 तुझं चालन फक्त पान बघत ना.
अहो आबा, माझे पैसे का देणार?
तुझे पैसे कसले पैसे? तुझा माझा कावा व्यवहार झाला रे.
व्यवहार आयला म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाही. आपण तालुक्याला गेलो होतो.
आपण गेलतो कधी?
हा आयला नाही, तालुक्याला जाऊन ते मटन बिर्याणी दहा रुपयालो हा? आणि माझ्या बायकोनी ते लाडक्या बहिणी योजनेचे पैसे होते, तुमचं पाकिट घरी राहिलं, तुम्ही म्हणले इथं त्याच्यातून बिल दे, मी घरी गेलो का तुझे लगेच पैसे देतो.
माझ्या लाडक्या बहीण योजनेच्या पैशाचं तुम्ही अंडी मटण दारू पिऊन आला. अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
जागाच नाही राहिली.
मग ते त्याच्यामुळे पोरं काय ते घुसल मोबाईल मध्ये आणि मग ते गेम हान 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 मार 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 हान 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 मार मार.
हा गेम वाटलं झालं पोरांचं
जिंदगीचं वाटोळं झालं गेमने पार.
त्याचं काय झालंय, ते पैसे आता पाकिटात, पाकिट आहे कपाटात, कपाटाला आहे लॉक आणि ती लॉकची चावी सपनाकडे, सपना त्याच्या मामाकडे.
हा हा. हा.
मग काय म्हणतंय मामाचं गाव?
मामाचं गाव काय म्हणतोय बाबा, इथं तर मज्जा चालू आहे माझी.
काय बोलावं काय नाही कळतं का तुला? अरे आबाने आवाज दिलाय.
जानी हम कुत्तों की आवाज नहीं सुनते.
कुत्तों की आवाज नाही सुनते.
संगती हा नेहमी चांगल्या माणसांच्या पाहिजे तर पाहिजे का नाही सांग बरं मला त्या आबा एवढा दलिंद्र माणूस आणि त्याच्याकडे पाडला का त्या सध्याला?
बरोबर आहे तुमचं.
अगदी तुझ्या मनाप्रमाणे मी वागेन बरं का, पण तू आपल्या घरी जा.
नाही आबा, माझा राग शांत असतोपर्यंत मला घरी यायचंच नाही आणि तुम्ही नीट वागणार नाही मला माहिती.
सपनाचं काय अरे, ती महिनाभर झाली मामाच्या गावाला गेली, तुला तर माहिती आहे की नाही गोष्टीचं काय आहे गाव आहे.
अहो महिनाभर गावाला असलं तरी जाऊन भेटणं होतायच की तासन तास फोन चालतोय तासन तास, आम्हाला काय माहित नाही वे.
माझी पोरगी गेली मामाकडे.
मामाकडे
हा, तिला बोलवायचं इकडे. तिला काय सांगायचं माहिती का की आबा पडलाय आजारी, तो बाथरूम मध्ये पडलाय किंवा कुठं पडला सांगायचं असेल, तिच्या डोक्याला लागलंय, आता सेवा करा, कोण नाही फटकणी आहे.
हा
मला माझं पैसे पाहिजेत म्हणजे पाहिजेत.
पैसे पैसे काय करते, पैशाला कुत्रा खात नाही.
हम्म, कुत्रा खात नाही. अहो आता पैसा आहे तो कैसा आहे, नाही तर कुत्रा पण विचारत नाही, कळलं का? आणि आजकालचे नातेवाईक पैसा असेल तर या जवळ, नाही तर डायरेक्ट.
हॅलो सपनाताई, देवा बोलतोय. अहो ते काय झालं, सकाळी आठ वाजता आबा मेला.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.